लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रगतशील लेखक संघ आणि इप्टा नाशिकद्वारे चौथे साहित्य संमेलन रविवारी 29 डिसेंबर रोजी नाशिक शहरातील IMRT महाविद्यालयात संपन्न झाले. या साहित्य संमेलनास महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक, कवी, कवयित्री यांची खास उपस्थिती होती. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्षस्थानी मिनाजबेग मिर्झा, सुप्रसिद्ध उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते आणि सुप्रसिद्ध साहित्यिक राजा गायकवाड यांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे संमेलन अध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक, संपादक, संशोधक डॉक्टर वंदना महाजन या यावेळी उपस्थित होत्या. तसेच मराठा विद्याप्रसारक सामाजिक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे यांची देखील खास उपस्थिती होती. सत्यशोधक चळवळीचा मराठी साहित्यावरील प्रभाव या विषयावर यावेळी परिसंवाद घेण्यात आला. परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी उत्तमराव पाटील यांची उपस्थिती होती. दरम्यान आलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी आयोजकांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. नंतर साहित्य संमेलनाला प्रारंभ झाला. मान्यवरांच्या विचारमंथनानं साहित्य संमेलनाची रंगत उत्तरोत्तर वाढत गेली. तर संमेलनाच्या तिसऱ्या पर्वाचे कवी संमेलन अध्यक्ष सुप्रसिद्ध कवी प्रशांत मोरे, अरुण घोडेराव यांच्या दिलखुलास शैलीत कवी संमेलन रंगत गेले.
आपल्या भारतीयांमध्ये ज्या काही विविध जाती, धर्म, पंथ, वेगवेगळे विचार या सगळ्यांचा विचार करून आपल्या देशाला रुचेल, आपल्या देशाला भावेल अशा प्रकारची राज्यघटना ही बाबासाहेबांच्या माध्यमातून ही तयार केलेली आणि त्याच्यामध्ये जी प्रास्ताविका आहे ते याच्यातलं सगळ्यात मोठं, ज्याला जिस्ट ऑफ the book असं म्हणता येईल अशा प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये समता, बंधुता याचा विचार मांडला गेलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंधुता. आज बंधुता कुठेतरी संपत गेलेली आहे किंवा काय असं वाटतंय, परंतु शिक्षणाने सुसंस्कृतपणा आला पाहिजे. आज आपण बघतोय की जेवढे शिकलेले लोक आहेत त्याच्यामध्ये सुसंस्कृतपणा कमी कमी होतो किंवा काय. आज वर्तमानपत्र उघडल्यानंतर ज्या काही बातम्या वाचायला मिळतात त्याच्यावरून माणूस किती खालच्या स्तरापर्यंत चाललेला आहे, त्याचे विचार किती बिघडत चाललेले आहेत आणि सहिष्णुता हा त्या ठिकाणी कुठेच उरलेला दिसत नाही, हा भाव उरलेला दिसत नाही. त्याच्यामुळं पुन्हा नव्याने आपल्याला हा सगळा विचार मांडावा लागेल, बंधुतेचा विचार पुढे आणावा लागेल. समतेची आणि सगळ्यांची संधींची समानता हा एक शब्द त्याच्यात फार महत्त्वाचा आहे, ज्याला सगळ्या गोष्टी
बरोबर बांधून घेऊन जायचे आणि त्या लग्नामध्ये खायचे आणि सांगायचे की मुलीच्या वडिलांना खर्चाचा बोजा पडता कामा नये, लग्न साधे पद्धतीने करावे, अशा प्रकारचा विचार, सत्यशोधक विचार हे देण्याचं काम पुंजाबाबांनी केलं. त्याची आठवण या निमित्ताने मला त्यांच्या येते आहे. त्याचप्रमाणे ह्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दोनच मुद्दे सांगू इच्छितो की आपण साहित्याची निर्मिती आनंदासाठी, त्याचप्रमाणे प्रबोधनासाठी आणि परिवर्तनासाठी होत असते, परंतु साहित्यिकांचं वर्तन आणि लिखाण हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग समाजापुढे जातोय. खूप चांगलं लिहायचं, परंतु वर्तन मात्र समाजामध्ये गेल्यावरती वेगळ्या पद्धतीचं. म्हणून कृती आणि विचार जर सारखे नसतील तर तो प्रगतिशील होऊ शकत नाही. म्हणून येणाऱ्या काळात जी गरज आहे समाजाला सुद्धा, आज आपण म्हणतो की समाजाची अधोगती होते, परंतु ज्या पद्धतीने जशी राजा तशी प्रजा, जसा प्रजा तशीच राजा असा निर्माण होतोय आणि अशा काळामध्ये प्रगतिशीलचा विचार पुढे नेणं ही सर्वांची आपली जबाबदारी आहे आणि प्रगतीचा वारसा पुढे नेण्यासाठी नाशिकमधील प्रगतिशील लेखक संघ.
त्यामुळे काळाची चक्र उलट्या दिशेने फिरवली जात आहेत की काय अशी शंका येते. हे आपल्याकडेच नाही, संपूर्ण जगभर चाललेलं आहे. अमेरिका घ्या, रशिया घ्या, चायना घ्या, उत्तर कोरिया घ्या, भारत घ्या, महाराष्ट्र घ्या, सगळीकडे त्या सनातन प्रवृत्ती ज्या आहेत त्या मूळ धरत आहेत. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही की फुले शाहू आंबेडकर यांनी जो विचारांचा वारसा चालवलेला आहे तो ज्या लोकांसाठी चालवलेला आहे ते जे सर्वसामान्य लोक आहेत ते लोक ह्या पालखीचे भोळी झालेले आहेत. मी आत्ता सुरुवातीलाच आम्ही भेटलो त्यावेळी राकेशलाही बोललो की मी आत्ता मागच्या महिन्यात रिडल्स इन हिंदुइझम वाचलं आंबेडकरांचं. आज जर आंबेडकर असते तर त्यांना ते पुस्तक लिहिता आलं असतं की नाही ही मला शंका आहे. आत्ता सकाळी मी टीव्हीवर बातम्या बघत होतो, पुण्यामध्ये एका माणसाच्या घराला त्याने हिरवा रंग दिलेला होता. एक कोणतरी कुलकर्णी नावाच्या बाई आहे, त्यांनी तिथे जाऊन भगवा रंग देऊन आलेला आहे. आत्ताच ही बातमी आहे सकाळची. तर अशा याच्यात तुम्ही इतक्या सनातन याच्यात तुमचं ह्या प्रगतिशील लेखक संघाचं जे काम चालू आहे ते अतिशय म्हणजे अंधारातली पंथी आहे आणि हे असंच चालू राहू ही तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या चौथ्या साहित्य संमेलनाच्या प्रसंगी IMRTचे डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य प्रदेश डॉक्टर मनीषा जगताप, कामगार नेते कॉम्रेड राजू देसले, माजी संमेलन अध्यक्ष कचरू भालेराव, संजय दोबाडे, तुकाराम चौधरी यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर मुकुंदराव पाटील, डॉक्टर विलास देशमुख, समाधान महाजन, कॉम्रेड महादेव खुडे, प्राध्यापिका जयश्री खरे बागुल, राकेश वानखडे, लता कांबळे, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत कांबळे आदींची देखील खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.